नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
kanher तालुका माळशिरस येथील mane patil parivar यांचे मंगळवार दिनांक 18/3/2025 रोजी सौ वैजयंता व श्री श्रीपती माने पाटील, सौ देवई व श्री हंसराव माने पाटील, सौ शोभा व श्री दिलीप माने पाटील, सौ मालन व श्री श्रीमंत माने पाटील, सौ उज्ज्वला व श्री उत्तम माने पाटील, सौ मनीषा व श्री goutamaaba mane patil, सौ सुमन व श्री एकनाथ माने पाटील, सौ रेश्मा व श्री बाबासाहेब माने पाटील यांनी जागरण गोंधळ कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यावेळी श्री चंद्रकांत मल्हारी खताळ वाघे मंडळ पार्टी kanher व श्री सागर व श्री तानाजी शहाजी शिंदे वाघे मंडळ पार्टी मांडवे यांचा बहारदार जागरण गोंधळ व गायनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. जागरण गोंधळाचे अनेक कार्यक्रम होत असतात, मात्र mane patil parivar यांचे जागरण गोंधळ रेकॉर्ड ब्रेक जागरण गोंधळ होणार आहे. limca bookमध्ये नव्हे तर grinij bookमध्ये नोंद होईल अशा पद्धतीने जागरण गोंधळाचे नियोजन केले आहे. सदरच्या कार्यक्रमात 65 बोकडे व बकरे कापली जाणार आहेत. 45 मुस्लिम बांधव बोकड व बकरे कापण्यासाठी आहेत. 50 ते 60 किलो वजन भरेल असे बकरे व बोकड आहेत. त्यांचे साधारण 3 ते 3.5 टन मटण पडेल. 35 पोती ज्वारी, बाजरी व गहू आहे. यासाठी गावातील 700 महिला भाकरी व चपाती करण्यासाठी येणार आहेत. 5 क्विंटल तांदूळ आहे. एकाच वेळी 2500 लोक टेबल खुर्चीवर जेवण करण्याकरता बसतील अशी बसण्याची व्यवस्था केली आहे. पार्किंगची 5 एकरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सुविधा केली आहे. 500 चारचाकी गाड्या व 2000 मोटरसायकल्स बसतील अशी पार्किंगची सुविधा केली आहे. mane patil parivar यांच्याकडून 21,000 निमंत्रण पत्रिका मित्रपरिवार, नातेवाईक व ग्रामस्थ यांना देण्यात आल्या आहेत. मांसाहारी व शाकाहारी लोकांची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येकाला पाण्याची थंड बिसलेरी बाटली देण्यात येणार आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्याने महिलांना भाकरी व चपाती करण्याकरता मंडपाची सोय देखील करण्यात आली आहे. चुलीवर भाकरी व चपाती असल्याने वाळले सरपण देखील उपलब्ध करण्यात आले आहे. kanher गावातील शेतकरी व सर्वसामान्य कुटुंब असणारे नामदेवराव श्रीपती माने पाटील व यशोदा नामदेवराव माने पाटील यांनी प्रतिकूल परिस्थितीत आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले. वेळप्रसंगी दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करून आपल्या मुलांचे संगोपन करून त्यांना योग्य मार्गदर्शन दिले असल्याने सध्या mane patil parivar यांची आर्थिक स्थिती भक्कम झाली आहे. कुस्ती क्षेत्राचा पहिल्यापासून mane patil parivar यांना छंद असल्याने माळशिरस पंचायत समितीचे माजी सदस्य goutamaaba mane patil व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष babasaheb mane patil व गावातील मित्रपरिवार गोकुळ अष्टमीनिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान घेत असतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये खासबाग व कुंडलच्या मैदानानंतर kanher येथील माने पाटील यांचे मैदान सुप्रसिद्ध असते. mane patil parivar यांना अन्नदान करण्याचा पहिल्यापासून छंद आहे. पाठीमागे सुद्धा मोठ्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कुस्तीचे मैदान व लग्न समारंभ यामध्येही mane patil parivar मोठ्या प्रमाणात अन्नदान करत असतात.
आई वडिलांच्या पुण्यतिथीला सुद्धा मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आले होते. मात्र या जागरण गोंधळाची मोठ्या प्रमाणात तयारी केलेली असल्याने निश्चितपणे लिमका बुकमध्येच नव्हे तर गिनीज बुकमध्ये नोंद होईल अशा पद्धतीने रेकॉर्ड ब्रेक जागरण गोंधळाचे आयोजन करण्यात आले आहे. या भव्य जागरण गोंधळ कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन mane patil परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.